रोज रोज मुलांच्या डब्यासाठी नाश्त्याला काय बनवून द्यायचे हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. चला तर मग आपण झटपट असा पनीर रोल बनवूया. नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आता आपण पटकन अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे पनीरचे काप घेतले आहे. तर हे तुम्ही बघू शकता किती मोठे आहेत ते. तर हे पनीरसुद्धा मी घरच्या घरीच बनवले आहे. याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि या व्हिडिओच्या सर्वात शेवटी स्क्रीनवरती शेअर करणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही पनीर कसे बनवायचे ही रेसिपी बघू शकता. त्यानंतर तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे पनीरचे काप फ्राय करून घ्यायचे आहे. आणि पनीरला छान अशी टेस्ट यावी म्हणून यावरती मी थोडंसं मीठ भुरभुरून घेणार आहे. तर पनीरची आता एक बाजू भाजून झाली आहे मस्त अशी खरपूस. तर आता आपण हे सगळे पनीरचे काप पलटून घेऊया. आणि यावरती मी थोडंसं हे जे पिझ्झा मिक्स आहे ऑरिगॅनो ते भुरभुरून घेणार आहे, याने छान चव येते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही काळे मिरी पावडरसुद्धा भुरभुरू शकता. तर मंडळी, मस्त असं पनीरचे काप दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून झाले आहे. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता आपण पनीरचं वरचं आवरण बघूया. तर त्यासाठी मी इथे उडदाचे पापड घेतले आहे. तर हे सहा उडदाचे पापड आहे. आता हे पापड आपल्याला पाण्यामध्ये एक मिनिट असे भिजून घ्यायचे आहे दोन्ही बाजूने. जास्त भिजवायचे नाही, अगदी हलके असे भिजवायचे आहे. आणि भिजून झाले की यावरती आपल्याला सॉस लावायचा आहे थोडासा, थोडंसं शेजवान चटणी आणि मेयोनीज. जर तुमच्याकडे मेयोनीज नसेल तर तुम्ही चीजसुद्धा टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल. तर इथे आपल्याला एक एक करून पापड हे भिजवून घ्यायचे आहे, सगळे एक खट्टे भिजवायचे नाही. आता आपण मस्त पनीरचा एक तुकडा टाकून घेऊया आणि हे आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे. आणि असेच मी आता सर्व पनीरचे रॅप तयार करून घेत आहे. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता सर्व पनीरचे रॅप हे मी करून घेतले आहे. तर आता आपल्याला हे पनीरचे रॅप आहे हे एक एक करून तळून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला मी तेल हे व्यवस्थित तापून घेतलं होतं आणि पनीरचे रॅप सोडल्यानंतर आपल्याला फ्लेम ही कमी करून घ्यायची आहे, कारण पापडचं वरचं आवरण असल्यामुळे हे उडदाचे पापड लवकर तळतात.
तर अशाच प्रकारे सगळे पनीरचे रॅप मी तळून घेणार आहे. मस्त असे छान पनीरचे रॅप तयार झाले आहे. हे आपण डब्याला किंवा चहाबरोबर नाश्त्यासाठी सुद्धा करू शकतो. तर गरमागरम हे रॅप मी सॉससोबत सर्व करत आहे किंवा असेच सुद्धा खूप छान खायला लागतात. तर मंडळी, तुम्हाला ही झटपट नाश्त्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.